नमस्कार मंडळी, चला तर आता मी आमच्या गायींना पाणी पाजून घेणार आहे आणि पाटी आणि पाईप घेते जनावरांना पाणी पाजण्यासाठी. तर हे बघा इथं ठेवलेली आहे, ही घेतली बघा, कारण सकाळी पाज पाजलं होतं आणि आत्ताही पाजायचं आहे. तर आत्ता दोन अडीच वाजायला आले, त्यामुळं आत्ता जरा पाणी पाजून घ्यावं म्हणलं. तर उठा, उठ, त्यांना पाणी पाजायचं आहे बघा. वैरण खाऊन बसले. आत्ताच आमच्या कारभाऱ्यांनी वाडा आणून टाकलं होतं त्यांना आणि आता पाणी पाजून आणखीन थोडं वाडं टाकून घ्यायचं आहे. तर इथं कॉक आहे बघा आमचा. हा कॉक चालू केला, आता पाणी इकडे येते पाईपला. उठ उठ की पाणी पे. उठल्या बाई साहेबीन. जरा पहिल्यांदा घाण येते पाणी, म्हणजे पाईपमध्ये शेवाळ ती असतं ना, ती येते, म्हणून जरा पाणी खाली जाऊ द्यायचं. तर पाणी पाजून घ्यायचं. तर बाहेरची पण जनावर कशी बसल्यात निवांत. पाटीतच बसली का काय? उठा. तर हे संध्याकाळच्या चार वाजल्या होत्या आणि आता सगळ्यांना चहा द्यावे म्हणून चहा करून घेतला होता. तर चहा केला आहे आणि इथं देत आहे. तर जास्त नको, कमी पाहिजे असं तर सगळ्यांचंच असतं. आजकाल चहा कुणी जास्त पेतच नाही. पण आता चार वाजले, आता मग मग चहा वगैरे पेलो. आता गोट्याकडं, तर आता गोट्यातली पण कामं बघावं लागते. चार वाजलं का जनावरांचं वैरण पाणी बघावंच लागतं. तर इकडं टाकी भरायला लागली होती पाण्याची. तर इथं बाथरूमपाशी टाकी होती ठेवलेली पाणी भरण्यासाठी, तर ती पाईप काढून घेतली आणि आता टाकी भरली म्हणून आता कॉक बंद करून घ्यायचा आहे. तर इथं आहे बघा आमची टाकी आणि तिथला कॉक बंद केला. तर हिचं बघा कसं चाललंय, फोन उभा करायचं आडवा करायचं. तर असो, चला आता संध्याकाळची जनावरांची आवरावर. चला तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय बाय.